ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक 15/12/1969. स्वामीजींच्या भेटीत आपल्याच जवळचा आनंद प्रकटला आहे असं वारंवार वाटतं. अखंडानंदात बुडून सर्व व्याप चालू आहे. दिसावे संसारी असो हो दुरी, पहावी किमया प्रभूची ही सारी. विश्व हा आत्मदेवाचाच विलास आहे नाही का? त्यांनी जपासंबंधी सांगितलेल्या गोष्टींचं मोठं आश्चर्य वाटलं. चिदानंद रूप शिवोहम शिवोहम विचार भरून राहते अन आपोआपच नामस्मरण थांबतं. काय करू नये हे जाणण्याहून काय करावं एवढं समजलं की बाकी आपोआप थांबतं. हाच बंध घेऊन विदेहत्वाचा आनंद सांगण्यासाठी आत्मानंदाच्या सागरावर स्वामींच्या सारख्या देहाच्या लहरी उठत असाव्यात. ही नियतीच आहे. जिथे आत्म्याचा आनंद नांदतो तो आश्रम. आपला गृहस्थाश्रम असाच असायला हवा. इथेच वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रमही मनानच घ्यायचा आहे. त्यासाठी मांडणी वा मोडणी हवीच कशाला? मनाची कक्षा तुटली की नाही हे समजत नाही, पण हुरहुर रुखरुख विरतच चालली आहे. स्वरूपानंदांना भेटासं वाटलं आणि चिदानंद भेटले. अशा भेटी म्हणजे प्रत्यक्ष चिदानंदावस्था प्राप्त होण्यापर्यंत देणं आहे. स्वानंददूत आनंदरूप आहेस हं तू जीवा असं सांगण्यासाठी आलं आहे. त्यामुळे नित्यानंद राहीलच असं वाटतं. दिनांक 5 गुरुवारी डॉक्टर भद्रे यांनी आपली जीवनयात्रा संपवली. एक देवमाणूस निजधामी निघून गेला. आपल्या व्यवसायाला सेवा समजून सद्गुरू स्मरणात असंख्य रुग्णांची त्यांनी सेवा केली. गरीब रुग्णांच्याकडून पैसा न घेता औषधोपचार केले. गरिबांचे डॉक्टर हीच पदवी लोकांनी उत्स्फूर्तपणे त्यांना दिली होती. आपल्या घरातला तर त्यांचा 1948 पासूनचा संबंध होता. आईचं ऑपरेशन त्यांनी घरी येऊन केलं. महिनाभर रोज स्वतः येऊन ड्रेसिंग केलं.
आता तर सद्गुरू कृपाछत्राखाली सर्वजण बंधू भगिनींच्या धाग्यांनी जवळ आलो आहोत. मी प्रकृती दाखवून पैसे द्यायला लागले तेव्हा डॉक्टर हात जोडून म्हणाले, हे नको, स्वामींचे आशीर्वाद द्या. इतक्या मोठ्या डॉक्टरांची इतकी विलक्षण नम्रता. आजकालचे डॉक्टर त्यांचा आदर्श ठेवतील तर त्यांना काही कमी पडणार नाही. भगवंत त्यांना अमाप देईल. शांती समाधानाचाही वरदान मिळेल. सुशा, मी हे सर्व पत्रात लिहिणार नव्हते, पण मी नंदिनीताई, डॉक्टरांच्या पत्नी, यांना भेटायला गेले. तिथं सद्गुरुकृपाच पाहिली. अंतरी विलक्षण व्याकुळता, पण चेहऱ्यावर शांतीपण पाहून श्रीकृपेचा प्रत्यय आला.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण हरी.